नमस्कार संगीत प्रेमींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण खमाज रागाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली. खमाज रागाचा संपूर्ण इतिहास आणि खमाज रागाची बंदिश, प्रारंभिक विस्तार आपण समजून घेतला. आता या व्हिडिओमध्ये खमाज रागाचं लक्षण गीत आणि सरगम गीत मी आपल्याला शिकवणार आहे. तर आपण सुरू करूयात. त्याच्या आधी आरोह अवरोह आणि पकड परत एकदा घेऊया आणि लक्षण गीत आणि सरगम गीत. सा सा ग मा प ध नि सा सा नि ध मा प ध मा ग प मा ग रे सा. पकड. ग मा प नि धा मा प ध मा ग. परत एकदा आरोह अवरोह आणि पकड घेऊयात. सा सा ग मा प ध नि सा सा नि ध मा प ध मा ग प मा ग रे सा. ग मा प नि धा मा प ध मा ग. लक्षण गीत घेऊ. लक्षण गीताचे बोल मी तुम्हाला सांगते. लक्षण गीत एकतालात आहे.
अस्थायी बघा. मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग, सब सुध सुर द्वय निषाद, सब सुध सुर द्वय निषाद, आरोहन अल्प ऋषभ, आरोहन अल्प ऋषभ, पूर्ण रूप चंचल गती, पूर्ण रूप चंचल गती. त्याचा अंतरा सूर गंधार रहतवादी, सूर गंधार रहतवादी, सप्तम सुर संवादी, सप्तम सुर संवादी, रस शृंगार अतही सुखद, रस शृंगार अतही सुखद, गावत गुणी यामी दिनी, गावत गुणी यामी दिनी, असे या लक्षणगीताचे बोल आहेत. आता आपण सुरू करूया. ताल एक ताल पहिल्या मात्रेपासूनच सुरू आहे. सा मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग, सब सुध सुर द्वय निषाद, सब सुध सुर द्वय निषाद, आरोहन अल्परिषभ, आरोहन अल्परिषभ, पूर्ण रूप चंचल गती, पूर्ण रूप चंचल गती, मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग, सुरगंधार रहतवादी, सुरगंधार रहतवादी, सप्तम सुर संवादी, सप्तम सुर संवादी, रस शृंगार अतहि सुखद, रस शृंगार अतहि सुखद, गावत गुणिया मिदिनी, गावत गुणिया मिदिनी, मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग. परत एकदा आपण गाऊया. मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग, सब सुध सुर द्वय निषाद, सब सुध सुर द्वय निषाद, आरोहन अल्परिषभ, आरोहन अल्परिषभ, पूर्ण रूप चंचल गती, पूर्ण रूप चंचल गती, मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग, सुरगंधार रहतवादी, सुरगंधार रहतवादी, सप्तम सुर संवादी, सप्तम सुर संवादी, रस शृंगार अतहि सुखद, रस शृंगार अतहि सुखद, गावत गुणिया मिदिनी, गावत गुणिया मिदिनी, मधुर मधु खमाज राग, मधुर मधु खमाज राग. तर हे होतं या रागाचं लक्षण गीत. लक्षण गीत म्हणजे मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलंय की त्या रागाची संपूर्ण माहिती या लक्षण गीतामध्ये असते. आता आपण या रागाचं सरगम गीत शिकूया. ताल त्रिताल आहे, नवव्या मात्रेपासून चालू आहे, कालातून सा धा धिन धिन धा धा धिन धिन सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग म नि ध नि प ध नि सा नि सा रे ध सा नि ध प म नि ध नि प ध नि सा नि सा रे ध सा नि ध प ग म प प ध ग म प सा नि ध प म ग रे ग म प प ध ग म प सा नि ध प म ग रे सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग. इथे याची अस्थायी कंप्लीट होते. आता अंतरा घेऊया. धिन धा धा धिन धिन ग म नि ध नि प ध नि नि सा नि सा सा ग म नि ध नि प ध नि नि सा नि सा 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 ग ग म ग रे नि सा नि सा रे नि ध प ध सा ग ग म ग रे नि सा नि सा रे नि ध प ध ग म ग सा ग म प ध सा नि ध म प ध म ग ग म ग सा ग म प ध सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग. परत एकदा पूर्ण सरगमगीत आपण घेऊया. अस्थायीच्या तीन लाईन आहेत, अंतराच्या तीन लाईन आहेत. पूर्ण अस्थायी म्हणून झाली की परत एकदा पहिली लाईन म्हणायची आहे. अंतरा नंतर अंतराची पहिली लाईन सुरुवात करायची आणि अंतरा पूर्ण म्हणून झाल्यावर परत एकदा अस्थायीची पहिली लाईन म्हणायची आहे. अशा पद्धतीने ते सरगमगीत म्हणायचं आहे. परत एकदा आपण घेऊयात. प्रत्येक लाईन दोन दोन वेळा घेऊयात. धिन धा धा धिन धिन सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग म नि ध नि प ध नि सा नि सा रे ध सा नि ध प म नि ध नि प ध नि सा नि सा रे ध सा नि ध प ग म प प ध ग म प सा नि ध प म ग रे ग म प प ध ग म प सा नि ध प म ग रे सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग ग म नि ध नि प ध नि नि सा नि सा सा ग म नि ध नि प ध नि नि सा नि सा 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 ग ग म ग रे नि सा नि सा रे नि ध प ध सा ग ग म ग रे नि सा नि सा रे नि ध प ध ग म ग सा ग म प ध सा नि ध म प ध म ग ग म ग सा ग म प ध सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग सा ग म प ग म प सा नि ध म प ध म ग. तर अशा तऱ्हेने या रागाचं हे सरगमगीत होतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण खमाज रागाची बंदिश शिकलो, आत्ता लक्षणगीत आणि सरगमगीत शिकलो. इथे हा राग कंप्लीट होतोय. आता आपल्या सिलेबसनुसार, प्रारंभिकच्या सिलेबसनुसार एकच राग शिल्लक राहिला आहे, तो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो शिकायला मिळेल. तोपर्यंत आत्ता या रागाची मला खात्री आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला या रागाची गोडी आणि खोली दोन्ही अनुभवायला मिळाले असेल. जर हा अभ्यास जर हा अभ्यास तुम्हाला उपयुक्त वाटला तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा शिकायला शास्त्रीय संगीत शिकायला मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवर आपण असंच प्रत्येक रागाचा सखोल आणि शास्त्रीय विश्लेषण करत राहणार आहोत, म्हणूनच जोडलेले राहा, कारण इथे संगीत शिकणं म्हणजे केवळ सूर नव्हे तर भावनांचं एक साधन आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या रागासोबत. तोपर्यंत रियाज सुरू ठेवा, मन शांत ठेवा आणि संगीताशी एकरूप राहा. धन्यवाद.